ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांनी सोमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला, राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले पुणे जिल्ह्यातील वारकऱ्यांचे गाव म्हणून ओळख असणारे पाषाण गाव. या पाषाण गावातील सोमेश्वरवाडी व सुतारवाडी यापैकी सुतारवाडी येथे मुस्लिम समाजाने लँड जिहाद करून पुणे महानगरपालिकेच्या दफनभूमीवर कब्जा केला. बेकायदेशीरपणे 10,000 चौरस फुटाचे बांधकाम करून मशीद उभी केली. दर शुक्रवारी त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने मुस्लिम समुदाय एकत्र येऊन नमाज पठण चालू केले. पण संघर्ष कुरुक्षेत्रात असू किंवा महानगरपालिकेत, विजय हा सत्याचाच होतो. गेले 15 वर्षे सुतारवाडी ग्रामस्थ व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिलेल्या लढ्याला यश आले. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या स्पष्ट आदेशाने पुणे महानगरपालिकेला जाग आली व अनधिकृतपणे उभी राहिलेली मस्जिद जमीनदोस्त झाली. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे पुण्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने खूप खूप आभार. हिंदूंनो, हा विजय आहे हिंदू एकजुटीचा, हिंदू एकतेचा, हिंदू अस्मितेचा.